आणि आजपासून ऑफिस चालू झालेलं आहे. तर आता रेडी होऊया. सकाळचे वाजले पाच. माझी आंघोळसुद्धा झालेली आहे आणि मी रेडी झालेलो आहे. आता करूया देवपूजा. हा मित्रांनो, आता निघाले ऑफिसला जायला आणि बरोबर ऑफिसला जायलाच नेमका पाऊस पडतो. आता विंडसीटर घाला आणि परत खूप हे होतो, कारण गाडीवर असल्यामुळे टू व्हीलरवर विंडसीटर घालणं आणि चालवणं खूप हे होतं, डोळ्यावर पूर्ण पाणी येतं. चला बघू आता किती पाऊस पडतोय. देवाच्या नशिबाने थांबला तर जायला तर मिळेल लवकर फटाफट. पाऊस आहे जास्त जोरात तर नाही आहे, पण स्टेशनपर्यंत जा जायपर्यंत भिजवून टाकणार आहे. चला बघू आता कसं काय जायचं ते. चला आता जाऊया. थोडा थोडा पाऊस तर पडत आहे, पण आपण ट्राय करूया, जाऊया. गाडी केली आहे पार्किंग, आता निघालो स्टेशनकडे. मित्रांनो, एवढ्या जोरात पाऊस आला की मी भिजलो <laughs> थोडासा, पण आता सुकून जाईल, कारण जास्त पाऊस नव्हता. एकदम रिमझिम रिमझिम होता, पण ते रिमझिम रिमझिमच खूप भरून टाक भिजून टाकतो माणसांना. चला बघू आता ट्रेन लागेल आपली सहा तीनची चर्चगेट पकडायची आहे. चला मित्रांनो, आपली ट्रेन लागलेली आहे. पाच एकोणचाळीसची गेली आणि आता आपला आपली ट्रेन लागलेली आहे. तुम्हाला दाखवतो बघा, इंडिकेटर दिसतंय का? एकोणचाळीस गेली ना आता. दोन्ही ट्रेन आलेल्या आहेत एका टायमाला. पाच सत्तावन्नची ए सी आणि सात तीनची आमची लोकल. आता येईल बघा.
ट्रेन निघालेली आहे आता विरारला. अंधेरीला ट्रेनने सोडलेलं आहे. ही सुरतवाली ट्रेन आहे. आता आपल्याला जायचं आहे. पाऊसच भरलाय, पाऊस खूप पडणार आहे. तिकीट मॅट्रोचं तिकीट काढून ठेवलंय मी आता. आता मॅट्रोने जाणार. हो का, आता जस्ट अंधेरीला उतरलोय. अंधेरीला उतरून मॅट्रोने जाऊ. हा, पाऊस आहे खूप, माहित नाही का? असंच पडला नाही ना, खूप दिवस झाले. थोडासा पडला, नंतर पा पाऊस पडलाच नाही. चला तुम्हाला दाखवतो मेट्रोमध्ये. मेट्रोमध्ये जात आहे एंट्री.
नगर दार डाव्या बाजूला उघडतील. This train terminates at Versova station.
हा मित्रांनो, आता पोहोचले ऑफिसकडे. आता दोन मिनिटामध्ये ऑफिसमध्ये पोहोचून जाईल. ऑफिसमध्ये पोहोचलोय, <laughs> एक मिनिटं लागणार. आता थंब लावून एंट्री करणार, आतमध्ये येणार आणि मग नंतर भेटू. आणि मित्रांनो, मी आलो साडेसातपर्यंत आलो आणि पाऊस वगैरे काय भेटला नाही मला, म्हणून ट्रेन वगैरे सगळं बरोबर होतं. आणि तुम्हाला जर माझे हा ब्लॉग आवडत असेल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.